श्री स्वयं समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व हार्दिक हार्दिकातिक स्वागत आहे यंदा पितृपक्ष जो आहे तो आठ सप्टेंबरला सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला पितृ पंधरवडा संपत आहे तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पितृपक्षांमध्ये आपण काय काय करायचं आहे मग पितृपक्षात कावळ्याला महत्त्व का आहे कावळ्याला अन्न का द्यावं याबाबतचा हा व्हिडिओ नक्की सांगणार आहे तर पुराणानुसार कावळा हा पितरांचं रूप मानलं जातं पितर त्यांच्या वंशजाकडून श्राद्ध दर्पण व पिंडदान या क्रियाने तृप्त होतात श्राद्ध करताना अन्न कावळ्याला दिलं जातं कारण असं मानलं जातं की पितर कावळ्याच्या रूपात येऊन ते अन्न ग्रहण करत असतात शिवदूत देखील मानलं जातं तो देवता आणि पितर यांच्यातील संदेशवाहक मानला जातो कावळा अत्यंत चतुर्पक्षी असून त्याची उपस्थिती ही पितरांच्या उपस्थितीचं प्रतीक मानलं जातं श्राद्ध करताना जेव्हा कावळा अन्न खातो तेव्हा असं मानतात की पितर तृप्त झालं आहे आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कावळ्याला अन्न देण्याची ही परंपरा आहे आपल्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या पितृपक्षामध्ये आपण काही विधी काही स्तोत्र श्राद्ध तर्पण या प्रकारच्या पूजा विधी आपण करत असतो त्याचप्रमाणे आपण पितरांसाठी केलेला नव नैवेद्य आपण पूर्वजांना जे अन्न अर्पण आपण करणार आहोत ते कावळ्याद्वारे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो जेव्हा पितृपक्ष मध्ये पित्र घात घालतो त्यावेळेला आपण बऱ्याच लोकांना बघितलं असेल की आपल्याच घराच्या छतावर खिडकीवर ते नैवेद्य नेऊन ठेवतात तर या तोंड काय होतं त्या ठिकाणी कावळा येऊन तो घास खाईल असं मी पण बघितलेलं आहे माझे सासूबाई देखील हे करतात आणि अशी मान्यता आहे की त्या पूर्वजांचा आत्मा त्या कावळ्यामध्ये राहतो आणि या दिवसांमध्ये कावळ्यांना फार असं महत्त्व दिलं जातं तर नक्की असं आहे तर आपण जेव्हा घराच्या छतावर खिडकीमध्ये जर कावळा दिसला तर जर तो आवाज करत असेल काव काव करत असेल तर तुम्ही आपण असं म्हणतो की तुम तुमचे पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि बरेचदा असं होतं बघा की जेव्हा कावळे गावगाव करतात तेव्हा आपण असं बऱ्याचदा म्हणतो की आज कोणतरी पाहुणे आपल्याकडे येणार आहेत तर पितृपक्षामध्ये मा मात्र कावळे आपल्याला दिसत नाहीत किंवा आपल्याला ज्या वेळेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो नैवेद्य द्यायचा असतो त्यावेळेला आपल्याला कावळे दिशेन असे होतात आणि पितृपक्षामध्ये ते आपल्या घराकडे फिरकत सुद्धा नाहीत मग अशा वेळेस असं असतं की आपल्याकडून काही चूक झाली की काय आपली पित्र आपल्यावर नाराज आहेत की काय असा समज आपण सर्वजण करून करून घेत असतो तर पितृपक्षामध्ये ज्यांच्या आमच्या घरी घास घ्यायला कावळा येत नाही किंवा खिडकीमध्ये छतावर अन्न घेत ना नसेल तर जो दिलेला नैवेद्य आहे त्या द्या, तो त्याने ग्रहण करणं खूप महत्त्वाचं असतं पितृपक्षामध्ये पितृपक्षामध्ये अन्नाला काक स्पर्श केल्याशिवाय पित्रांपर्यंत तो पोहोचत नाही कावळ्याचा स्पर्श झाल्यानंतरच ते पोहोचलं जातं असं आपल्या सर्वांची मान्यता आहे आप लक्षात आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की येणार आहे तर महाभारतात एक अशी प्रसिद्ध कथा आहे की कर्ण युद्धात जेव्हा मृत्युमुखी पडल्यावर स्वर्गात गेला तेथे त्याला सोन्याचं अन्न मिळालं तेव्हा त्याने याचना केली की त्याला खरं अन्न मिळावं देवांनी विचारलं की त्याने पृथ्वीवर असताना पितरांसाठी अन्नदान केलं होतं का कर्णांनी सांगितलं की त्याचे धनदान वस्त्रदान ज्ञानदान केलं पण पूर्वजांसाठी कधी अन्नदान केलं नाही तेव्हा त्याला पुन्हा पृथ्वीवर पंधरा दिवस पाठवण्यात आलं ते म्हणजे पितृपक्ष ज्यामध्ये त्याने पित्रांना अन्नदान केलं ही कथा पितृपक्षामध्ये पिंडदान व अन्नदान करण्याचं सा महत्त्व सांगत असते तर कावळ्याला शिवदूत मानलं जातं हे तर सर्वांनाच आता माहीत आहे तर पितृपक्षामध्ये पित्रांपर्यंत नैवेद्य पोहोचवण्याचं काम म्हणजे कावळा हा करत असतो यमाने कावळ्याला वरदान दिलेलं आहे की तुला दिलेल्या अन्न पूर्वजांच्या आत्म्याला शांती देईल त्यामुळे पितृपक्षामध्ये दे नैवेद्य किंवा अन्न अर्पण करण्याचा हा महत्त्वाचा विधी आहे आणि त्याचा दूत हा म्हणजे कावळा आहे झालेले शेवाई महाराजांच्या करते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा सांगा नसेल स्वयंसेव